डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
मस्साजोग येथील अवादा एनर्जी पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना दोन कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणीच्या गुन्ह्यात विष्णू चाटे सध्या सीआयडी कोठडीत आहे. खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडची पीसीआरसाठीची मागणी करण्यात आली होती. या अहवालानुसार विष्णू चाटे यानं वाल्मिक कराड याला फोन लावून पवनचक्की कंपनी अधिकाऱ्यांशी बोलणं करून दिलं होतं असं म्हटलंय. आरोपी विष्णू चाटे हा राष्ट्रवादी Congress चा तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत होता, मात्र पक्षातून त्यांचं निलंबन करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेने धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती चाटे यास बीडजवळ अटक पकडले. तो सध्या सीआयडी कोठडीत आहे. सीआयडी कोठडीत संतोष देशमुख असलेल्या आरोपी हत्या प्रकरण विष्णू चाटे याने सीआयडी चौकशीत वाल्मिक कराड याला फोन लावून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलणं करून दिलं होतं अशी कबुली दिली. सीआयडीनं न्यायालयात सादर केलेल्या पीसीआर मागणी अहवालातून हा खुलासा झाला आहे.